त्या त्या टायमिंग पिरियडमध्ये त्या त्या लोकाला जी मानसिकता होती त्या मानसिकतेतून काढण्यासाठी हे भगवंताचे अवतार झालेत. आलं का लक्षात? म्हणले I am not God, I am son of God. जर आध्यात्मिक लोक काही चुकायला लागले, टीचर लोक चुकायला लागले, तर भगवंताचे अवतार घेऊन त्यांना अपोज केलं जातं, तुम्ही चुकीचे आहेत. महत्वाचा सेशन आहे हा, आणि हा सेशन फार लाईफमध्ये ट्रिमेंडस बदलाव आणू शकतो. तर याच्यामध्ये बघा, इथं इस्लाम धर्म, ख्रिश्चन, बुद्ध, भगवद्गीता, सनातन धर्म हे सगळं सांगितलंय. तर लोकांचं कन्फ्युजन काय आहे की खरे भगवंत कोण आहेत, कोणता धर्म श्रेष्ठ आहे, असं चर्चा होतात. तर इथं धर्माबद्दल नाही बोलणार मी, कर्माबद्दल बोलणार आहे. दूध माहिती आहे सगळ्यांना आहे का? काय काय बनतं दुधापासून? काय काय बनतं? सगळ्याचा भाव, सगळ्याचा भाव बर्फी, तूप, दही, आणखीन लोणी, आणखीन पनीर, खवा. बघा, मग भगवंत एकच आहेत आणि ज्याची ज्याची जशी इच्छा होती, जसे जसे पेशंट होते, भगवंतानी तशा जाऊन ट्रीटमेंट केल्यात आणि त्या पेशंटचा त्या ट्रीटमेंटवर विश्वास बसला आणि त्या डॉक्टरला भगवंत म्हटलं गेलंय. समजलंय का नाही समजलं? आणखीन एक उदाहरण एक्सप्लेन करतो. एक डॉक्टर आहे, त्या डॉक्टरकडे 3 पेशंट आले स्मोकिंग करणारे. तर एक व्यक्ती रोज सिगरेट प्यायचा, 3-3, किती? सकाळ, दुपार, संध्याकाळ. त्यांनी त्याला सांगितलं सिगरेट पिणं घातक आहे, एवढे पिऊ नका, फक्त सिगरेट प्या, एक एकच प्या, पण दिवसातले 5 दिवस प्या. किती दिवस? किती दिवस प्या? 5 दिवस. त्याला लिहून दिलं आणि म्हणले जा. दुसरा पेशंट आला, तो पेशंट कधी मधी मारायचा, कधी मधी म्हणजे एका आठवड्यातून तो 1 किंवा 2 मारायचा. डॉक्टर म्हणले अजिबात चांगलं नाही हेल्थसाठी, सोडून द्यायला सिगरेट प्यायला, तुम्हाला जरी इच्छा असेल तर एखादं प्या. लिहून दिलं, एक पिऊ शकतो, जा म्हणले. आणि दुसरा आला, तो म्हणला मी कधी मध्ये सुट्टा मारतो सर. ते म्हणले तुला अजिबात अलाउड, हे चांगलं. आणि मस्त पैकी 4-5 वर्षांनी डॉक्टर मरून गेले. आता हे तिन्ही पेशंट एकमेकात भांडणं करायला लागले, मला पेज सांगितलंय, आमच्या धर्मात हे पेयचं सांगितलंय, आमच्या धर्मात असं सांगितलंय. ते म्हणतो आमच्या धर्मात याच्यापेक्षा असं सांगितलंय. आणि ह्यो काय म्हणतो आमच्या ह्याच्यात काही सांगितलंच नाहीये. <laughs> बघा ना, मग टेन्शन आहे का नाही? काही लोक म्हणतात नॉनव्हेज खायचं नाही, काही म्हणतात खायचं, काही म्हणतात माळ घालायची, काही म्हणतात चपला घालून मंदिरात यायचं नाही, काही म्हणतात चपला घालून यायचं. समजते तुम्हाला? सगळे वेगळे वेगळे ड्रेस कोड पण सगळ्याचे वेगळे वेगळे आहेत. काय वाटतं मग असं का झालंय? पेशंट जसा असतो तसं भगवंत ट्रीटमेंट देतात. येतं लक्षात? एखाद्या हॉस्पिटलला एखादा पेशंट गेलाय, त्याचं डोकं दुखतंय, तर अमेरिकेच्या डॉक्टरला बोलवतील का ट्रीटमेंट करायला? कोण कोण ट्रीटमेंट करेन त्याला?
कोण करल? साधी नर्स करल. मग भगवंताचे जे अवतार झालेत ना, त्या त्या टायमिंग पिरियडमध्ये त्या त्या लोकाला जी मानसिकता होती त्या मानसिकतेतून काढण्यासाठी हे भगवंताचे अवतार झालेत. आलं का लक्षात? कोणाला कोणाला समजलं? हे सगळे भगवंताचेच अवतार आहेत. फक्त ऑथॉरिटी काहीला अनलिमिटेड आहेत आणि काहीला लिमिटेड आहेत. ज्याचं हॉस्पिटल आहे, जो डॉक्टर आहे, त्याला सगळ्या ऑथॉरिटी आहेत. काय वाटतं? आणि जी बिचारी नर्स आहे तिला विचारून इंजेक्शन द्यावं लागतं, देऊ का साहेब? Right or wrong? मग इथं इस्लाम धर्म आला 1300 वर्षापूर्वी. पैगंबर आले आणि त्यांनी सांगितलं की मी भगवंताचा पैगाम घेऊन आलोय, ह्यानुसार जीवन जगा, तुमचं जीवन चांगलं होईल. हे पैगाम सांगितले. नंतर काय, जीसस आले. जीसस म्हणले, I am not God, I am son of God. मी भगवंत नाहीये, मी भगवंताचा मुलगा आहे आणि वडिलाच्या वतीने मी मेसेज घेऊन आलोय. या मेसेजला फॉलो करा, तुम्ही चांगलं जीवन जगू शकतात. बुद्ध भगवंत आले, राजा होते, राजा निघून गेले रात्रीच, लग्न बिग्न आणि सगळी संपत्ती सगळं वैभव सोडून जंगलात निघून गेले. आपल्याला तर वैभव कमायचंय, संपत्ती कमवायची आहे. जंगलात निघून गेले आणि त्यांनी लोकाला अष्टांग योग शिकवला. काय शिकवलं? त्या टायमिंगला त्या लोकाला होतं. मग त्यांनी काही गोष्टीला अपोज पण केलं, काही भक्तीला पूजेला त्यांनी अपोज केलं, कारण की त्या पेशंटची अवस्था तशी झालती. आलं का लक्षात? जर आध्यात्मिक लोक काही चुकायला लागले, टीचर लोक चुकायला लागले, तर भगवंताचे अवतार घेऊन त्यांना अपोज केलं जातं, तुम्ही चुकीचे आहेत. म्हणून त्या टायमिंगमध्ये ते अवतार जनरेट झाले. आणि 5000 वर्षापूर्वी भगवान कृष्णांनी गीतेमध्ये स्वतः सांगितलं, विराट रूप धारण करून, की मी स्वतः भगवंत आहे, अनलिमिटेड क्वालिटी घेऊन आलोय तुमच्या समोर. समजतंय का? आणि त्यांनी एवढ्या हायर लेवलच्या लीला करून दाखवल्या, त्या लीलाचं कोणी डुप्लिकेशन करू शकत नाही. नागाच्या फणीवर डान्स करू शकतो का तू? हा, गोवर्धन उचलू शकतो का? जेल तोडून बाहेर ये, सगळं पोलीस डिपार्टमेंट तो पाठीमागं लागन, कुठे येतो पकडा त्याला. <laughs> काय वाटतं तुम्हाला? हा, मग हे जे शास्त्रात सांगितलंय ऑलरेडी, इथं जे चालणार आहे हा स्पिरिच्युअल प्रोग्राम चालणार आहे. साईबाबा काय म्हणतात? सबका मालिक दूध, चंद्र, सूर्य, तारे, हवा, पाणी, हे जर आपल्याला करतात सेम देऊ राहिलेत ना, तर हे जे धर्म आले, जे भगवंताचे अवतार झालेत, माणसाची जशी चेतना आहे ना, त्या चेतनेसाठी हे औषध आलेत, चेतनेसाठी या गोष्टी आल्यात. समजलं?